श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सात ते सतरा सप्टेंबरपर्यंत या तीन राशीवर असणार गणपती बाप्पाची कृपा, मिळणार गडगंज पैसा. हिंदू धर्मात गणपती बाप्पाला प्रथम पूजले जाते, त्यामुळे कोणतेही शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी श्री गणेशाची परवानगी घेतली जाते, म्हणजे विधीप्रमाणे त्यांची पूजा केली जाते. विशेषतः भाद्रपद महिन्यात श्री गणेशाच्या पूजेचे महत्त्व अधिक असते, कारण याच महिन्यात श्री गणेशाचा जन्म झाला होता. भगवान गणेशाचा जन्म भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला झाला आणि हा दिवस गणेश चतुर्थी म्हणून ओळखला जातो. सर्व देवतांमध्ये गणपती बाप्पाला प्रथम पूजनीय मानले जाते. त्यांच्या उपासनेशिवाय कोणतेही कार्य यशस्वी होत नाही. काही राशींवर गणपती बाप्पांची विशेष कृपा असते. जाणून घ्या गणपती बाप्पाच्या प्रिय राशी कोणत्या आहेत. प्रथम पूजनीय गणपती बाप्पा सर्वांचे विघ्न हरणारा मानला जातो. गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी सर्व लोक गणेश चतुर्थीची आतुरतेने वाट बघतात. यंदा गणेश चतुर्थी सात सप्टेंबर रोजी साजरी केली जाईल आणि सतरा सप्टेंबर रोजी गणेश उत्सवाची सांगता होईल. दहा दिवसांच्या गणेश उत्सवादरम्यान लोक घरोघरी गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करतील आणि पूजा करतील. बाप्पाची प्रतिष्ठापना करतील आणि पूजा करतील. भगवान गणेश आपल्या भक्तांवर खूप आशीर्वाद देतात आणि त्यांचे सर्व दुःख दूर करतात. पण ज्योतिषशास्त्रानुसार काही राशी आहेत ज्यावर गणपती बाप्पाची विशेष कृपा असेल, कारण या राशी गणपतीला प्रिय आहेत असे मानले जाते आणि गणपती बाप्पा त्यांच्यावर नेहमी कृपा करतात.
तर मग आज जाणून घेऊया त्या राशींबद्दल. चला बघूया गणपती बाप्पाच्या आवडत्या तीन राशी कोणत्या आहेत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. मिथुन राशी. श्री गणेशाची पहिली आवडती राशी मिथुन आहे. अशा लोकांवर गणेशाची कृपा सदैव राहते. त्यांच्या कृपेने हे लोक त्यांच्या करिअरमध्ये खूप यश मिळवतात. गणपतीच्या कृपेने या राशीच्या लोकांना व्यवसाय किंवा शैक्षणिक क्षेत्रात मोठे यश मिळते. या लोकांचे व्यक्तिमत्व खूप प्रभावी असते. बाप्पाच्या कृपेने हे लोक जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यशस्वी राहतात. हे लोक त्यांच्या राशीच्या चतुर्थ स्थानावर विराजमान आहे, त्यामुळे या लोकांना सर्व सुख सुविधा मिळतील. तसेच हे लोक प्रॉपर्टी, घर आणि वाहन खरेदी करू शकतात. कार्यक्षेत्रात या लोकांची प्रगती होऊ शकते. या काळात या लोकांना चांगला लाभ होईल. या लोकांना मेहनतीचे फळ मिळेल. आर्थिकदृष्ट्या या लोकांना फायदा होऊ शकतो. यांना मोठा धनलाभही होऊ शकतो. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी बुधाच्या सिंह राशीतील प्रवेशाने अनेक लाभदायी परिणाम पाहायला मिळतील. या काळात नव्या नोकरीची ऑफर मिळेल किंवा नोकरीत पगारवाढ होईल. कुटुंबात आनंदी आनंद असेल. आयुष्यात खूप चांगले बदल पाहायला मिळतील. या काळात तुम्हाला तुमच्या मुलाशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. तसेच यावेळी तुम्हाला वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभ मिळू शकतो. तुमच्या जीवनात प्रगतीचे नवीन मार्ग उघडतील आणि तुमच्या योजना यशस्वी होतील. तसेच जर तुमचे प्रेम संबंध चालू असतील तर तुम्हाला त्यात यश मिळू शकते. या काळात नोकरदार लोकांना कामाच्या ठिकाणी काही अतिरिक्त जबाबदारी मिळू शकते. कार्यक्षेत्रात मोठं यश प्राप्त होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना यश मिळण्याची शक्यता असून या कालावधीत तुमचे उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. रखडलेली कामं मार्गी लागू शकतात. तसेच नोकरीच्या नव्या संधीही या काळात उपलब्ध होऊ शकतात. या राशीच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळू शकते.
मान सन्मानात वाढ होण्याची शक्यता आहे. राजकारणाशी निगडीत असलेल्यांसाठी हा काळ खूप चांगला आहे. तुम्ही कोणतेही पद देखील मिळवू शकता. त्यानंतर आहे मकर राशी. गणपती बाप्पाला मकर राशीचे लोक खूप प्रिय असतात. हे लोक खूप मेहनती असतात आणि श्री गणेशाच्या आशीर्वादाने ते जीवनात खूप प्रगती करतात. हे लोक आपली सर्व कामे मोठ्या प्रामाणिकपणे करतात. मकर राशीच्या लोकांनी कोणतेही काम हाती घेतले की ते पूर्ण केल्यानंतरच त्यांचा मृत्यू होतो. श्री गणेशाच्या कृपेने हे लोक जीवनात खूप कीर्ती आणि वैभव प्राप्त करतात. अशा लोकांवर गणेशाची कृपा सदैव राहते. या लोकांच्या गोचर कुंडलीच्या नवव्या भावात हा योग तयार होत आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांचे नशीब उजळू शकते. तसेच या दरम्यान या लोकांचा आत्मविश्वास वाढू शकतो. ते कोणत्याही कामात यशस्वी होऊ शकतात. तसेच या लोकांना मेहनतीचे फळ मिळतील. या दरम्यान हे लोक लहान मोठी यात्रा करू शकतात. तसेच तुम्ही धार्मिक आणि मंगल कार्यात सहभागी होऊ शकतात. या राशीच्या विद्यार्थ्यांना स्पर्धेमध्ये यश मिळू शकते. या काळात तुम्हाला अनेक आकस्मिक धनलाभ होतील. प्रत्येक कामात कुटुंबियांची साथ मिळेल. तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. दूरचे प्रवासही घडतील. उत्पन्नाचे नवे मार्ग सापडतील. नोकरी करणाऱ्यांची पगारवाढ होईल. तसेच अडकलेले पैसे मिळतील. तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल. नव्या गोष्टींशी जोडले जाल. मानसिक आरोग्य उत्तम असेल. मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. या काळात या राशीच्या लोकांचा भाग्योदय होऊ शकतो. तसेच या काळात तुम्हाला काम आणि व्यवसायानिमित्त प्रवास करावा लागू शकतो. तसेच कामाच्या ठिकाणी सर्व कामात तुम्हाला यश मिळू शकते. तुमच्या आयुष्यात भरपूर आनंद मिळेल. या काळात तुमची आर्थिक स्थिती खूप चांगली राहणार आहे. तसेच या काळात तुम्ही धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. तसेच तुम्ही आत्मविश्वासाच्या जोरावर खूप काही साध्य करण्यात यशस्वी होऊ शकता.
या काळात नोकरी आणि व्यवसायात विशेष प्रगती होऊ शकते. तुम्हाला करिअरमध्ये अनेक नव्या संधी मिळतील. आर्थिक संपत्तीत अचानक वाढ होईल. तुमचा पगार वाढेल. तुम्हाला तुमच्या व्यवसायाचा विस्तार करण्याची संधी मिळेल. व्यवसायात भरपूर फायदा होईल. तसेच जे नोकरीच्या शोधात आहेत त्यांना नोकरी मिळू शकते. यावेळी तुमच्या वडिलांबरोबरचे तुमचे नाते अधिक घट्ट होईल. आणि त्यानंतर आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे. या राशीचे लोक अतिशय प्रेमळ आणि आक्रमक मानले जातात. अशा परिस्थितीत गणपती बाप्पा या लोकांना रागावर नियंत्रण ठेवण्यास मदत करतात. कोणत्याही समस्येत बाप्पा त्यांना एकटे सोडत नाहीत. या काळात गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने त्यांची अडकलेली कामे पूर्ण होणार आहेत. या काळात तुम्हाला आकस्मिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. अनेक दिवसांपासून सुरू असणाऱ्या समस्या दूर होतील. कामाच्या ठिकाणी कामाचे खूप कौतुक होईल. मान सन्मान वाढेल. वैवाहिक आयुष्यातील तणाव दूर होईल. व्यवसायात प्रगती होईल. आयुष्याला नवी दिशा मिळेल. कुटुंबातील व्यक्तींसोबत फिरायला जाल. आर्थिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. धार्मिक कार्यात मन रमेल. आयुष्यात काही अडचणी येतील. या राशीच्या लोकांचे अडकलेली कामे मार्गी लागतील. यांचे मन अध्यात्माकडे वळणार. हे लोक धार्मिक कार्यात सहभागी होतील. या लोकांची आर्थिक स्थिती सुधारू शकते. अडकलेला पैसा परत मिळू शकतो. हे लोक त्यांच्या बहीण भावांसोबत चांगला वेळ घालवू शकतात. या लोकांच्या सर्व इच्छा पूर्ण होणार. तसेच हे लोक मित्रांबरोबर चांगला वेळ घालवू शकतील. या लोकांचा समाजात मान सन्मान वाढेल. जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला फायदा होऊ शकतो. अनेक दिवसांपासून रखडलेली कामं मार्गी लागू शकतात. धनलाभ होण्याची शक्यता आहे. तुम्हाला अनेक कामांमध्ये मोठं यश प्राप्त होऊ शकते. मुलांकडून कोणत्याही आनंदाची बातमी तुमच्या कानी पडू शकते. या लोकांना करिअरमध्ये प्रगती आणि यश मिळू शकते. समाजात तुमचा मान सन्मान वाढू शकतो. आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते. श्री स्वामी समर्थ.
चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.